नमस्कार मित्र हो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण कोणता video बनवला नव्हता, कारण गावी विहिरीचं नवीन बांधकाम चालू असल्यामुळे वेळ मिळाला नव्हता. पण आता आठ दहा दिवसापूर्वी आपल्या विहिरीचं बांधकाम पूर्ण झालं आणि आज त्या विहिरीवरती आपण ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आता भटजी काका वगैरे आले, त्या आतमध्ये प्रसादाची तयारी करतायत. तर तुम्हाला मी एकदा दाखवतो की आपली vihir कशी आहे आणि बांधकाम कशा प्रकारे झालेलं आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर चला आपण तुम्हाला जिथे विहिरीचं काम केलं आहे तर ती जागा दाखवतो. आज संपूर्ण आकाशामध्ये बघ ढग आले आहेत आणि आता उद्या परवा पाऊस सुरू होईल असा अंदाज आहे, कारण आता सर्व ठिकाणी जर तुम्ही बघितलं सह्याद्रीच्या दिशेने तर सर्व ठिकाणी असं पूर्ण पावसाने काळोख केला आहे. तर हे माझं गावचं घर आहे आणि इथे आपण वि-, नवीन विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. विहिरीचा जो घेरा आहे तो अठरा फुटाचा आहे, म्हणजे एक प्रकारे मोठी शेतविहीर जशी असते तसंच आपल्या विहिरीचं बांधकाम आहे. आता विहिरीमध्ये साधारण दोन पायऱ्या पाणी आहे, म्हणजे साधारण पाच पाच सहा फुटापर्यंत आता विहिरीमध्ये पाणी आहे. आणि हा जो सर्व तुम्ही विहिरीच्या समोरचा एरिया बघताय, तर जी माती आपल्याला विहिरीच्या बांधकामाच्या वेळी आलेली, तर ह्या खोदकामातून जी माती आली सुरुवातीला तर तसे मातीचे ढीग मारलेले होते. आणि आता तीच माती काल परवा मी जेसीबीच्या सहाय्याने हा संपूर्ण जो प्लॉट आहे तो लेवल करून घेतला. मित्रो, खूप वर्षापासून इच्छा होती की स्वतःची एखादी vihir असावी, कारण आतापर्यंत आम्ही जे पाणी भरलं ते इतरांच्याच विहिरीवरती भरलं, पण आता माझी स्वतःची अशी vihir झालेली आहे. आणि खरं सांगायचं तर मला खरंच वाटत नाही की आज माझ्या शेतामध्ये माझी vihir आहे, कारण कधी वाटलंही नव्हतं की आपण हे करू, पण एक जिद्द होती मनामध्ये की आपल्याला विहिरीचं काम करायचं आणि फायनली आज आपली जी vihir आहे ती आज इथे बांधून तयार झालेली आहे.
चालत ना तो तुमका गुळ करून परत कोण हे करणार? अजून ग्लास पाहिजे.
श्री ईश्वरी महापुरुष देवस्थान bordave याचं आता हे देऊळ आहे. आणि आम्ही विहिरीचं काम करायच्या आधी ते नवस बोललेलो की जर विहिरीला व्यवस्थित पाणी वगैरे लागलं, विहिरीचं काम व्यवस्थित झालं तर या ठिकाणी येऊन जो काही नवस असेल तो मी पूर्ण करेन. आणि आज त्याप्रमाणे आपण इथे नवस पूर्ण करण्यासाठी आलो. तर आता इथे पहिले ईश्वरी महापुरुषाच्या स्थळामध्ये आपण पूजा वगैरे करणार आणि त्यानंतर विहिरीवरती जाऊन ब्राह्मण भोजनाचा जो कार्यक्रम आहे तो करून घेणार.
ताम्हणात पाणी सोडा. पाणी पिया तीन वेळा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. ताम्हणात पाणी सोडा एकदा. गोविंदाय नमः. हातावरून ताम्हणात सोडा. गोविंदाय नमः. हात पुसा आणि हात जोडा. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. ही गणपतीची प्रार्थना करायची. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, ज्ञान तो अरुण शुद्धमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी हे रंबा गणनायका गजमुखा, भक्ता भूतोषवी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोटी अनुकोटी मोरेश्वरा वातुघान कोटी महागणपतये नमः. प्रार्थनां समर्पयामि. नैवेद्यात विघ्नानि नाशमयन्तु सर्वाणि सुरनायक. ताम्हणामध्ये पाणी सोडा. अनया पूजा सकल विघ्नहर्ता महागणपती प्रियता नमो तत्सद कृष्णार्पणमस्तु. जमिनीला हात लावून नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व भूम्यै नमः. आंब्याला गंध लावायचा. कलशे वरुणाय नमः. श्लोकार्थे प्राणाय नमः, अपानाय नमः. इथे तुळस आहे ना?
ब्राह्मण स्थळामध्ये जी आपली पूजा होती एकादशमी वगैरे ती आता करून झाली आणि आता आपण विहिरीवर आलो आहे, कारण विहिरीवरती आता मुख्य काम आहे ते म्हणजे ब्राह्मण भोजनाचं. तर आता तिथे जाऊया आणि ब्राह्मण भोजनाचा वगैरे जो काही कार्यक्रम आहे तर तो पूर्ण करूया.
पूजार्थे दुर्वांकुरान् वीरभद्रभद्राणि समर्पयामि. नारळासमोर ठेवा. महागणपतये नमः. तामणात दोन वेळा पाणी सोडा. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं समर्पयामि. निशुद्धमतिते आराध्य मुरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगैरे शांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता भूतोषवी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कुरु. मधुमद स्वतः हो. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधिं कुरु.
मित्रांनो, आज आपल्या विहिरीचं जे ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होता आणि शुद्धीकरणाचा तो तो आता झालेला आहे. आणि आता त्यांनी सांगितलं की तुम्ही आजपासून विहिरीचं जे पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता. आणि सर्व पूजा वगैरे आहे ती अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने त्यांनी करून दिली. आणि आता जो आपला जो कार्यक्रम आहे तो आता इथे म्हणजे संपलातच. मग आता आता जी काही प्रसादी वगैरे आपण केली आहे तर ती वाडीतली काही माणसं किंवा जे आता भटजी वगैरे आहेत आणि ज्यांनी या विहिरीवरती प्रत्यक्षरित्या काम केलं तर ते आता इथे जेवणार वगैरे, त्यांना ती प्रसादी वगैरे ते घेतील. आणि मग आपण नेहमी आता या नेहमीप्रमाणे आता म्हणजे या विहिरीचं जे पाणी आहे तर ते आता आपण काढायला सुरुवात करणार, म्हणजे रोजच्या वापरासाठी घेणार.